नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजे दिनांक 19 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. त्यामध्ये आपण लासलगाव उपबाजार, आवार, निफाड आणि त्यासोबतच मित्रांनो लासूर येथील कांदा बाजार भाव हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण निफाड येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. निफाडला मित्रांनो आज 160 वाहनांमधून आवक ही दाखल झालेली आहे. यामध्ये मित्रांनो जो उन्हाळा कांदा आहे याला कमीत कमी 1700 रुपये, जास्तीत जास्त 3421, तर सर्वसाधारण 3311 रुपये हा दर मिळाला. त्यासोबत मित्रांनो जो गोल्टी कांदा आहे याला कमीत कमी 2102 रुपये, जास्तीत जास्त 3280 रुपये, तर सर्वसाधारण 2711 रुपये हा दर मिळाला. त्यासोबत मित्रांनो जो खाद चोपडा कांदा आहे याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2900 रुपये, तर सर्वसाधारण 2251 रुपये एवढा दर या कांद्याला आज लासलगाव उपबाजार आवार निफाड येथे मित्रांनो कांद्याला बाजारभाव हा मिळत आहे. मित्रांनो, बाजारभाव हा सध्या आपल्याला स्थिर पाहण्यास मिळत आहे. त्यासोबत मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशनला आज जो कांदा आहे हा मित्रांनो आपल्याला काही लॉटचा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे आणि त्यामध्ये मित्रांनो काही लॉट हे लासूर स्टेशनला 3560 रुपये या दरम्यान गेलेले आहेत. तर मित्रांनो हे होते आजचे लासलगाव उपबाजार आवार निफाड आणि लासूर स्टेशन इथचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.